एकेकाळी एका छोट्या गावात चिंटू नावाचा एक मुलगा राहत होता. तो खूप हुशार होता, पण खूप आळशी होता. त्याला शाळेत जायला, खेळायला किंवा कोणतेही काम करायला कंटाळा यायचा. मी उद्या करेन असे म्हणणे हा त्याचा दिनक्रम होता. एक दिवस शाळेत स्वामी विवेकानंदांबद्दलचा धडा शिकवला जात होता. शिक्षकांनी त्यांचे प्रसिद्ध वाक्य उठा, जागे व्हा आणि ध्येय साध्य होईपर्यंत थांबू नका असे सांगितले. चिंटू ते वाक्य ऐकून आश्चर्यचकित झाला. स्वामी विवेकानंदांनी आपले ध्येय कसे साध्य केले हे त्याला समजले. त्या दिवसापासून चिंटूने बदलण्याचा निर्णय घेतला. तो दररोज सकाळी लवकर उठून वाचायला आणि खेळायला लागला. त्याने आपली घरची कामे वेळेवर पूर्ण केली. त्याच्या मेहनत आणि चिकाटीमुळे त्याने शाळेत चांगले गुण मिळवले आणि खेळातही जिंकला. चिंटूमध्ये झालेला बदल पाहून त्याचे मित्र आणि कुटुंबीय खूप आनंदी झाले. चिंटूने स्वामी विवेकानंदांचे वाक्य आठवले आणि मी माझे ध्येय साध्य होईपर्यंत थांबणार नाही असे स्वतःशी म्हणाला. या कथेचे तात्पर्य, मेहनत आणि चिकाटीने आपण कोणतेही ध्येय साध्य करू शकतो. स्वामी विवेकानंदांसारख्या महान व्यक्तींची वचने आपल्याला प्रेरणा देतात. कथेचा नैतिक प्रयत्न आणि चिकाटीने आपण कोणतेही ध्येय साध्य करू शकतो. स्वामी विवेकानंदांसारख्या महान व्यक्तींची वचने आपल्याला प्रेरणा देतात.